आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. डीजीसीए कडून स्टार एअर कंपनीला सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू करण्यास परवानगी. भीमा नदीला पूर, नदीकाठच्या कुटुंबांचं स्थलांतर. विमुक्त जाती आणि भटक्या जमातीमधील नागरिकांसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी राबविलेला उपक्रम राज्यभर राबविणार. आणि राष्ट्रीय जलचर स्पर्धेत सोलापूरचं यश. आता घडामोडी विस्तारानं. डीजीसीए कडून स्टार एअर या कंपनीला सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू करण्यास परवानगी देण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्र एअरपोर्ट अथॉरिटी यांच्याशीही स्टार एअर या कंपनीचा करार झाला आहे. त्यामुळे लवकरच सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू होईल अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. स्टार एअर कंपनी लवकरच तिकीट विक्रीला सुरुवात करून सप्टेंबर अखेर सोलापूरहून मुंबईला पहिले प्रवासी विमान उड्डाण होईल असंही त्यांनी सांगितलं. वीर आणि उजनी धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळं भीमा नदीला पूर आला असून भीमा नदी पंढरपुरात इशारा पातळी ओलांडून धोकादायक पातळीवर वाहत आहे. त्यामुळे पंढरपूर शहरातील भीमा नदीकाठच्या एकशे सदोतीस कुटुंबांचं सुरक्षित स्थळी प्रशासनाकडून स्थलांतर करण्यात आलं आहे. पंढरपूर तालुक्यातील आठ बंधारे पाण्याखाली गेले आहेत. भीमा नदीवरील दगडी पूल आणि गोपाळपूर येथील जुना दगडी पूलही पाण्याखाली गेला आहे. उजनी धरणातून काल सायंकाळी सहा वाजता एक लाख एक्कावन्न हजार सहाशे क्युसेक तर वीर धरणातून पंधरा हजार तीनशे चोवीस क्युसेक पाणी सोडण्यात येत होतं. नदीकाठावरील नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पुढाकार घेऊन जिल्ह्यातील विमुक्त जाती आणि भटक्या जमातीमधील नागरिकांसाठी पंचवीस शिबिरे घेतली. त्यामध्ये एक हजार सहाशे नऊ मतदान कार्ड, एक हजार चारशे एकवीस जात प्रमाणपत्र, पाचशे सतरा आधार कार्ड, एकोणीस दिव्यांग प्रमाणपत्र, नऊशे चौदा आयुष्यमान कार्ड तसेच या प्रवर्गातील बासष्ट लाभार्थ्यांना घरकुलासाठी मोफत जमीन वाटप केल्याबद्दल महाराष्ट्र विधानमंडळ विमुक्त जाती आणि भटक्या जमाती कल्याण समितीचे प्रमुख तथा आमदार सुहास कांदे आणि समितीनं त्यांचं अभिनंदन आणि कौतुक केलं आहे. तसेच या कामाचा प्रस्ताव तयार करून तो समितीला सादर करावा. हा उपक्रम संपूर्ण राज्यात पथदर्शक प्रकल्प म्हणून राबविण्यात येईल असं या समितीचे प्रमुख सुहास कांदे यांनी सांगितलं.
शेती आणि बिगर शेती थकीत कर्जाच्या परतफेडीसाठी ओटीएस योजनेस एकतीस मार्च दोन हजार सव्वीस अखेर मुदतवाढ देणं, प्रशासकाचा कालावधी वाढविण्याबाबत शासनास कळविणं आणि कलम अठ्ठ्याऐंशी अंतर्गत जबाबदारी निश्चित केलेल्या संबंधित संचालकांविरुद्ध वसुलीची पुढील कारवाई करण्याचा ठराव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत करण्यात आला. बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा काल बँकेच्या सभागृहात बँकेचे प्रशासक कुंदन भोळे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. आगामी सण उत्सवातील डॉल्बी बंदीला शांतता समितीच्या बैठकीत अनेक मंडळांनी पाठिंबा व्यक्त केला असून जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांच्या बैठकीत यावर चर्चा करून निर्णय होणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. काल सायंकाळी पोलीस आयुक्तालयात गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक झाली. यावेळी सदस्यांनी रस्ते, मिरवणुकीचं नियोजन आदीबाबत सूचना केल्या. आंतरराष्ट्रीय केळी निर्यात क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल निमगाव टे येथील विठ्ठलगंगा फार्मर्स प्रोड्युसर कंपनीला तामिळनाडूच्या तिरुचिरापल्ली येथील राष्ट्रीय केळी संशोधन केंद्रातर्फे Best Banana Farmers Producer Company हा पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार शेतकरी संघटनात्मक बळकटीकरण, शाश्वत शेती पद्धत आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या केळी निर्यातीतील योगदानाबद्दल देण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश आश्रमशाळांमध्ये सुविधांचा अभाव आहे, गुणवत्ता नाही, विद्यार्थ्यांना नियमाप्रमाणे आहार मिळत नाही असं सांगत या संस्था चालकांना कारभार सुधारण्यासाठी तीन महिन्याची मुदत देण्यात आली असून सुधारणा न झाल्यास कायदेतज्ञाचा सल्ला घेऊन या आश्रमशाळावर प्रशासकाची नेमणूक करण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र विधानमंडळाच्या विमुक्त जाती आणि भटक्या जमाती कल्याण समितीचे प्रमुख तथा आमदार सुहास कांदे यांनी काल पत्रकार परिषदेत बोलताना दिला. काल कांदे यांनी समितीच्या सदस्यांसह गेले दोन दिवस आश्रमशाळांच्या भेटीनंतर पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी त्यांनी हा इशारा दिला. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सोलापूरच्या रेनगरात आजपासून तीन दिवस राज्यस्तरीय राजकीय अभ्यास शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिरात विविध विषयावर विचारमंथन, चर्चा होईल अशी माहिती माजी आमदार नरसय्या आडम यांनी दिली आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
झुले बाई झुला माझा, झुले बाई झुला, झुले बाई झुला माझा.
आपलं जीवन सुद्धा या झोक्यासारखंच नाही का? क्षणात वर, क्षणात खाली.
आता होता भुईवर भेटे आभाळाला.
जीवनाचे सगळे रंग अनुभवताना रसिल्या सुरांनी आपली सदैव सोबत करणारी नभोवाणी.
जिथे जिथे आकाशवाणी तिथे तिथे गोड गाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. आकाशवाणी सोलापूर केंद्रावरून शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या गुड मॉर्निंग सोलापूर या कार्यक्रमामध्ये आज महावितरणचे अधीक्षक अभियंता सुनील माने यांची पावसाळ्यात जे वीज अपघात होतात त्याबाबत विद्युत सुरक्षा जनजागृती या विषयावर मुलाखत प्रसारित होणार आहे. सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी ही मुलाखत प्रसारित होईल. तेजश्री कुमठेकर यांनी ही मुलाखत घेतली असून डॉक्टर सोमेश्वर पाटील हे या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत. याच मुलाखतीचं रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी पुनःप्रसारण होणार आहे. तरी श्रोते हो, अवश्य ऐका आज सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी गुड मॉर्निंग कार्यक्रम. राज्यात झालेला मुसळधार पाऊस आणि त्यातून निर्माण झालेल्या पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सहकार विभागानं महाराष्ट्रातील सहकारी संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आहे. या निवडणुका आता तीस सप्टेंबरपर्यंत स्थगित ठेवण्यात आल्या आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर विभागातील नऊ आगारातून दोनशे चाळीस बसगाड्या मुंबईला जाणार आहेत. बावीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट या पाच दिवसात टप्प्याटप्प्यानं या बस रवाना होतील. त्यातील दहा बस एकवीस अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत परत येतील, तर उर्वरित एकशे चाळीस बस गणेशोत्सव संपेपर्यंत म्हणजे सहा सप्टेंबर नंतरच परतीचा प्रवास सुरू करतील, अशी माहिती विभाग नियंत्रक अमोल गोंजारी यांनी दिली आहे. अहमदाबाद इथं झालेल्या अठ्याहत्तराव्या वरिष्ठ राष्ट्रीय जलचर अजिंक्यपद स्पर्धेत सोलापूर रेल्वे विभागातील खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करत दोन सुवर्ण, दोन रौप्य आणि चार कांस्य पदके जिंकली. यामध्ये ईशा वाघमोडे, ओम अवस्थी आणि आदित्य गिराम यांनी आपल्या कामगिरीचा राष्ट्रीय स्पर्धेत ठसा उमटविला. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. उत्पादन शुल्क विभागानं एक ते एकोणीस ऑगस्ट या कालावधीत बेकायदा दारू विक्रीवर धडक कारवाई करीत वीस लाख एकोणऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. इंडिया आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांनी काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. जीएसटीमध्ये पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोन टप्पे करण्यास मंत्रिगटानं मान्यता दिली आहे. जिल्हास्तर मैदानी स्पर्धेत शंभर मीटर धावणे प्रकारात सेंट जोसेफ स्कूलच्या वसंत वाघमोडे यानं वेगवान धावपटूचा मान मिळविला. आता तापमान. सोलापूर शहराचं कालचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान एकतीस पूर्णांक, किमान तापमान बावीस पूर्णांक एक दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. डीजीसीए कडून स्टार एअर कंपनीला सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू करण्यास परवानगी. भीमा नदीला पूर, नदीकाठच्या कुटुंबांचं स्थलांतर. विमुक्त जाती आणि भटक्या जमातीमधील नागरिकांसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी राबविलेला उपक्रम राज्यभर राबविणार आणि राष्ट्रीय जलचर स्पर्धेत सोलापूरचं यश. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.
आता घडामोडी विस्तारानं.